मुसळधार पाऊस आणि पुरामुळे शेतीचं अतिप्रचंड नुकसान झालंय. तिकडे गोदावरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. दुतोंड्या मारुती पुराच्या पाण्यामध्ये बुडालेला आहे. गोदावरी नदीला पूर आलाय, त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना खबरदारीच्या सूचना केल्या. नाशिकमध्ये शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सध्या दुतोंड्या मारुती पूर्णपणे बुडलेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळेच पुढच्या गावा गावांमध्ये पाणी हे घराघरातनं शिरायला सुरुवात झाली आहे. धोक्याची पातळी गोदावरी नदीनं ओलांडलेली आहे. त्याचे परिणाम सध्या काय आहेत आपण जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय नेमके परिणाम पुढच्या गावांमध्ये आणि कशा पद्धतीनं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं?
नाशिक जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलेला आहे आणि याचा फटका जो आहे तो शेती पिकांना बसलेला आहे. मी आता जी ही दृश्य दाखवली तर नाशिकचा मखमलाबाद जो परिसर आहे त्या मखमलाबादच्या एका टोमॅटोच्या टोमॅटोच्या बागेमध्ये मी आहे. सगळीकडे जिकडे तिकडे पाणीच पाणी नजरेस पडतंय. चिखल जो आहे तो खरं तर सगळ्या ठिकाणी आहे, म्हणजे काही ठिकाणी तर जमीन देखील खचलेले आहेत असं देखील चित्र दिसून येत आहे. आणि समोर बघितलं तर हा जो टोमॅटो आहे की जवळपास पाच एकर जागेवरती शिवाजी काकडे यांनी हा टोमॅटो घेतलेला होता. मात्र हा टोमॅटो या पावसामुळे पूर्णतः याला हा खराब होईल, रोग याच्यावरती पसरतील अशी परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. एकूणच कसा फटका खरं तर बसलाय ते आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय एकूण या पावसाचा परिणाम दिसून येत आहे?
पावसाचा परिणाम खूप मोठा झालेला आहे आणि या ठिकाणी एकरी दोन लाख रुपये खर्च झाला आहे आणि त्या ठिकाणी आता ही परिस्थिती आल्यानंतर दोनशे अडीचशे रुपये, शंभर दीडशे दोनशे रुपयाच्या आसपास मार्केट आहे या, या टायमाला. पण याच्यात तुमचा उत्पादन खर्चही निघणार नाही यावेळी. अशी जर परिस्थिती असली तर याच्यानंतर हा प्लॉट पूर्ण जवळ हा ग्राफ्टिंगचा प्लॉट असूनही या ठिकाणी इथं हा प्लॉट इतका वीक झाला तेव्हा वन रूटचा तर विषयच नाही.
कसा पाऊस झाला होता?
पाऊस प्रचंड प्रमाणात झाला. आज जवळजवळ अठ्ठेचाळीस ते पन्नास तास होत आले, एक थेंबही तुटलेला नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे.
बर, हा टोमॅटो म्हणजे काय एक्सपोर्ट क्वालिटी टोमॅटो का कसा पूर्ण झाला?
एक्सपोर्ट क्वालिटी हा ग्राफ्टिंगचा तांबटा टोमॅटो आहे. याचे रोपच दहा रुपये उंडीप्रमाणे घेतलेले आहे, त्यामुळे एकरी हा जवळजवळ दोन लाखापर्यंत खर्च जातो.
हा बरं, आता इथं पुढे काय, आता पावसाचं भिजले पुढे काय होणार?
नाही, पुढे आता हा प्लॉट जवळजवळ पूर्णपणे नव्वद टक्के पूर्ण संपुष्टात आलेला आहे. आता आहे ते फक्त फळ घेऊन आणि मार्केटला विकणं एवढंच फक्त पर्याय राहिलेला आहे.
खरं आहे प्रज्ञा, म्हणजे आपण बघत आहोत की आता हा माल जो आहे तो कसा टिकवायचा हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. पुढे बाजारात जरी घेऊन गेले तर त्याला किती भाव मिळेल हे देखील असे अनेक सवाल शेतकऱ्यांसमोर आहेत. नाशिकमध्ये आपण विचार केला तर नाशिकमधील एकूण पंधरा तालुके आहेत आणि सर्व दूर करत पावसाने हजेरी लावली होती. यामध्ये सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी येथे भात पिकाला मोठा फटका बसलेला आहे. यासोबतच मनमाड, चांदवड कांदा हा पूर्णतः झोपलेला आहे. यासोबतच सोयाबीन, मका यासह भाजीपाला असेल, टोमॅटो असतील, याचं खरं तर मोठं नुकसान हे झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या पावसामुळे नुकसान तर झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी आता सरकारकडे खरं तर मदतीच्या प्रतीक्षेत आहेत.
नक्कीच खरं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय प्रांजल, कशा पद्धतीनं या भागामध्ये नुकसान झालेलं आहे आणि सध्या नाशिकमधली ही स्थिती पाहिली तर दुसरीकडे मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमधल्या पैठणच्या जायकवाडी धरणातनं कालपासनं तब्बल दोन लाख क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. काल रात्री हा विसर्ग वाढवलाय आणि दोन लाख ब्याण्णव हजार करण्यात आला. त्यामुळे पैठण शहरातील अनेक वसाहतींमधनं पाणी शिरलं. पैठण शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुद्धा पाणी शिरलं. त्यामुळे रात्रभर व्यापाऱ्यांकडनं दुकानं जी आहेत ती रिकामी केली जात होती, कारण या भागामधलं पाणी हे हळूहळू वाढत चाललं होतं. सध्याची जर स्थिती पाहिली तर दुकानांमधनं पाणी शिरलेलं आहे. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
पैठणच्या जायकवाडी धरणातून रात्री तब्बल तीन लाख क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता आणि त्यामुळे पैठण शहरात अक्षरशः पूर परिस्थिती निर्माण झाली. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि हे चौक या शहरातील मुख्य बाजारपेठ आहे. मात्र या चौकात देखील अक्षरशः कमरे एवढं पाणी आहे आणि त्यामुळे पूर्ण बाजारपेठ जी आहे तर ती ठप्प पडलेली आहे. दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. चौक जे आहे त्या चौकात देखील आपण बघतोय की पाणी तुंबल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीत पूर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि अशा पूर परिस्थितीत देखील असे तरुण अति धाडस करताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. कम आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या पाण्यात ही अशा पद्धतीने दुचाकी घालून धाडस केलं जात आहे. ही सगळी परिस्थिती पैठणमध्ये आहे. थोडंसं तिकडे दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी रात्री एक झाड देखील दुकानावर पडला. आता हा शहरातील मुख्य बाजारपेठेचा मार्ग आहे, मात्र तिकडे थांबलेल्या लोकांना इकडे येता येत नाहीये आणि इकडे थांबलेल्या लोकांना तिकडे जाता येत नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग झालेला आहे आणि सगळी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे, व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा थोडासा प्रयत्न करूया. या इकडे मामा, काय सगळी परिस्थिती होती रात्री? इकडे या थोडंसं, असं पुढे या इकडे. हा, काय परिस्थिती होती सगळी?
रात्री बारा वाजल्यापासून पैठण शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, लहुजी नगर, रोहिदास नगर, कहारवाडा या वाडामध्ये पूर्ण पाणी पाणी झालं होतं. आणि या ठिकाणी येऊन पाच वार्डाचे लोक काही नाथ हायस्कूलमध्ये आलेले, काही कन्याशाळा, आर्य चाणक्य शाळा या ठिकाणी आम्ही या आधी द- दोन हजार सहाला बी पूर आलं होतं, दोन हजार नव्वदला बी पूर आलेलं, असंच पूर आलं होतं.
अ, काही एवढं पा- पूर कधी बघितलाय का यापूर्वी? सहाला. हा, नक्कीच ही सगळी परिस्थिती जी आहे दोन हजार सहाच्या या पैठणकरांच्या आठवणी तशाच आहे. त्यावेळेस देखील अशा पद्धतीने हे सगळं दृश्य, अ, पैठणमध्ये पाहायला मिळायचं. अ, अ, ख-, अ, या ठिकाणी पूर्णपणे पाणी या मार्केटमध्ये फे-, घुसलेलं आहे. आणखी ही सगळी पूर परिस्थिती ओसरण्यासाठी एक ते दीड तासाचा वेळ लागू शकतो. मात्र आपण जर बघितलं तर लोकांना या ठिकाणी आता मार्केटमध्ये देखील येणं अवघड झालेलं आहे. हे बाजारपेठ महत्त्वाचं बाजारपेठ आहे. या, अ, पैठणच्या या बाजारपेठेला परिसरातील किमान पन्नास ते साठ गावांचा संपर्क जोडलेला आहे. ती लोकं इथं वेगवेगळ्या गोष्टींसाठी, व्यवसाय व्यापारासाठी किंवा साहित्य खरेदीसाठी येतात. मात्र हे सगळी या ठिकाणी पैठणमध्ये पूर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळतात. रात्री तीन लाख क्युसेक्सने विसर्ग सुरू होता, आता तो पन्नास हजारने कमी करण्यात आलेला आहे. आता जी विसर्ग सुरू आहे तो दोन लाख चौपन्न हजारने आहे आणि आणखी टप्प्याटप्प्याने हा विसर्ग कमी केला जाणार आहे. मात्र पूर परिस्थिती ओसरायला, अ, जे आहे तर संध्याकाळपर्यंत हे पाणी ओसरेल असं सांगितलं जात आहे, कारण भयंकर ही सगळे चित्र आपल्याला पैठणमध्ये पाहायला मिळतोय. दोन हजार सहा नंतर पहिल्यांदाच थेट मार्केटमध्ये पाणी घुसल्याचं, अ, इथले लोक सांगतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी पवारसह मोहसिन शेख, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
तर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामध्ये असलेल्या शिऊर इथे एका मुलीची अचानक रात्री प्रकृती बिघडली. त्या मुलीला रुग्णालयामध्ये घेऊन जात असताना ओढ्याला आलेल्या पुरामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आणि त्यामुळे तिला रुग्णालयात घेऊन जाण्यास विलंब झाला. पंधरा मिनिटांच्या अंतरावरती असलेल्या रुग्णालयामध्ये जाण्यासाठी तब्बल दोन तास त्यांना लागले. परिणामी त्या तरुणीचा दुर्दैवी अंत झाला. वैष्णवी जाधव असं मृत तरुणीचं नाव आहे. विशेष म्हणजे दहा दिवसात घरात आजोबांच्या मृत्यूनंतर नातीचाही मृत्यू झालाय, त्यामुळे गावातनं हळहळ व्यक्त होतीये. संभाजीनगरच्या वैजापूरमधली ही घटना आहे. अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. वैजापूर तालुक्यात शिऊर इथे या मुलीची प्रकृती बिघडलेली होती. रात्रीच्या वेळी ही प्रकृती बिघडली आणि तिला रुग्णालयात घेऊन जाणं हे कठीण झालं, कारण ओढ्याला आलेला पूर आणि त्यामुळेच तिला पंधरा मिनिटाच्या अंतरासाठी दोन तास लागले. अधिक माहिती घेऊयात सुमित पवार यांच्याकडनं. सुमित, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, शनिवारी मध्यरात्री एक वाजेच्या दरम्यान या तरुणीची तब्येत खराब झाली होती आणि दरम्यान मुसळधार पावसामुळे त्या ठिकाणी असलेल्या ओढ्याला पूर आला आणि त्या पुरातून रस्ता काढण्यासाठी नातेवाईकांना मोठे परिश्रम घ्यावे लागले आणि दरम्यान पंधरा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या रुग्णालयात पोहोचण्यासाठी त्यांना तब्बल दोन तास लागले. यामुळे त्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. यामुळे संपूर्ण गावासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
नक्कीच अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
तर अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. अनेक धरणांच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे, त्यामुळे मोर्णा नदीला पूर आलाय. पातूरमध्ये खामखेड इथे स्थित पुलावरती पाणी वाहत आहे. पुलाची उंची कमी आहे आणि त्यामुळे नागरिकांना ये जा करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाकडे पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे भविष्यात अशा परिस्थितीमध्ये वाहतूक सुरळीत राहील अशी त्यांना आशा आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
सततधार पाऊस पडत आहे आणि नदी नाले ओसंडून वाहत आहे. आपण एका नदीकाठी आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नदीला पूर आला आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या नदीला पूर आला आणि नदी हे ओसांडून वाहत आहे. आणि दरम्यान या दोन दिवसाच्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी धरणं भरपूर प्रमाणात भरले आहे, त्यामुळे त्या धरणातील पाण्याचा विसर्ग केला जात आहे. काल रात्री काटेपूर्णा धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग केला आहे. यासोबतच जिल्ह्याभरातील सत्त्याण्णव जवळपास शंभर टक्केच्या जवळपास धरणं भरले आहेत, ज्यामुळे नदी नाल्याला पूर आला आहे. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी या नदीला आलं आहे आणि या पूर ओसांडून वाहताना आपल्याला या नदीतून दिसत आहे. एकंदरीत पाहता आपल्यासोबत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल तुम्ही?
आम्हाला तकलीफ आहे पाण्याची की रोज आम्हाला इथलं पाणी गावात घुसते आमच्या, की आम्हाला तकलीफ बहुत आहे याची.
आज तुमचं काय म्हणणं आहे?
पावसाचं धरण पाहिजे आम्हाला, कारण की आम्हाला तकलीफ जास्त होईल याची. माझं नाव युवराज विटेवार आहे. तकलीफ जास्त आहे आम्हाला याची. धरण जरा पूल जरासा उच्ची पाहिजे आम्हाला.
कोणतं गाव आहे?
खामखेड.
दरम्यान पातूर तालुक्यातील खामखेड या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणावर थोडासा पुलाची उंची वाढवावी असं या गावातील नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन चालू करतो सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, खामखेड, पातूर, अकोला.
तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. गेल्या पंधरा दिवसांपासून नगर जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, कर्जत जामखेड, नगर तालुक्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे नदी नाले ओढ्यांना पूर आला होता आणि अनेक शेतांमध्ये दीड ते दोन फुटावरती पाणी साचून राहिले. त्यामुळे हातात तोंडाशी आलेलं पीक अक्षरशः वाया गेले, माती मोल झाले. कौडगाव या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये गुडघाभर पाणी साचलंय. संपूर्ण सोयाबीन पीकच त्यामुळे वाया गेलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
मागील आठवड्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्यानंतर परत एकदा दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीने अहिल्यानगर जिल्ह्यासह तालुक्यामध्ये शेती पाण्याखाली गेल्याचे चित्र पाहायला मिळते. आज आपण उभे आहोत अहिल्यानगर तालुक्यातील जामकबडगाव या ठिकाणी. या ठिकाणी जर शेतामध्ये पाहिलं तर गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि सोयाबीनचं पीक अक्षरशः वाया गेल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगता आलं, परिस्थिती निर्माण झालेली?
आता हे पहिल्याच वेळेस असा पाऊस झालाय, ते आधी कधी वाटलं पण नाही एवढा पाऊस होईल म्हणून, आणि एवढं पाणी शेतात येतं. पहिले जसं हे आमचं म्हणजे वीस पंचवीस वर्ष तीस वर्षाच्या पासून माझा जसा जन्म झालाय तसं पाणी नाही असं बघितलेलं आम्ही. आता एवढं पाणी झालंय, जाण्याची कुठून मार्गच नाही राहिला, सगळं सगळीकडे पाणीच आहे. आणि हे सोयाबीनचे पिकं जे हातातोंडाशी आलेले आहेत ना, ते एकदम भुईसपाट झालेले आहेत, ते आता सडून जाणार, त्याचा काही एक रुपयाचा फायदा होणार नाही शेतकऱ्यांना. आणि त्याच्यामुळे सरकारने ना याची मदत जास्तीत जास्त प्रमाणात करावी आणि कुठलाही नक निकष नाही ठेवायला पाहिजे ना. आता ते फार्मर I डीच लोक शेतकऱ्यांना काढायचे सांगितले होते, तरच आता शेतकऱ्याच्या मनात एक भीती आहे, farmer I D farmer I D ज्यांनी काढलेले नाहीत त्यांना मदत भेटती का नाही, भेटती का नाही. पण सध्या तरी शेतकऱ्यांना मदत म्हणून सरकारने याचा निकष नाही ठेवायला पाहिजे काही, एवढी सरकारला विनंती आहे आमची. आणि भरपूर नुकसान झाल्यामुळे ना त्याचा काही फायदा होणार नाही. सरकारने दिवाळीच्या आतमध्ये मदत द्यावी एवढी सरकारला विनंती आहे आमची.
एकंदरीतच सरकारने कोणताही निकष न ठेवता सरसकट कर्जमाफी करावी आणि दिवाळीच्या आतमध्ये पैसे मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. Prasad Shinde, N D T V Marathi, Ahilyanagar.